तर त्या भोरच्या पंत सचिवांनी त्यावेळेस छत्रपती होते शाहू महाराज, त्यांच्याकडे तक्रार केली पेशव्यांविरुद्ध की पेशवा पुण्यामध्ये शनिवारवाडा बांधून राहिला आहे, त्यामुळे आमच्या ताब्यातील सिंहगडाला धोका पोहोचतो. कारण की यापूर्वी पुरंदर किल्ला त्याच्या पायथ्याशी दिवेघाट चढून गेल्यानंतर जाधवगडी आहे, ती पिलाजी जाधवांनी बांधली आणि निजामाने ती जाधवगडी जिंकली आणि पुरंदरला शह दिला. मोठ्या किल्ल्याच्या जवळपास अशी गडी मिळाली बसली तर त्या किल्ल्याला त्या गडीच्या सहाय्याने शह देता येतो आणि म्हणून आमच्या ताब्यातील सिंहगड कोंढाण्याला धोका पोहोचेल म्हणून तुम्ही पेशव्यांना हा शनिवारवाडा बांधायला मज्जाव करा. शाहूंनी ताबडतोब स्टे ऑर्डर दिली, म्हणजे आज्ञापत्र पाठवलं की ताबडतोब जी काय वास्तू बांधताय ती थांबवा आणि माझ्या भेटीला या. पेशवे शाहूंकडे गेले आणि त्यांनी विनंती केली की मी आता पुण्यात राहायला येतोय आणि माझ्या संरक्षणासाठी पुणे उघड्यावर असल्यामुळे मला तटबंदींनी युक्त वास्तू बांधणं आवश्यक आहे. मी आपली परवानगी घेतली नाही तरी मला परवानगी द्यावी. आणि मग त्याच्यावर उहापोह झाली, सचिवांनी बाजू मांडली, पेशव्यांनी बाजू मांडली आणि पेशव्यांची बाजू शाहूंना पटली. पण राजा त्याची कुठलीही आज्ञा जशीच्या तशी फिरवू शकत नाही किंवा फिरवत नाही. आता आपणच हुकूम काढला होता की बांधकाम थांबवा, आपण तसंच तसं. मग त्यांनी सांगितलं की जे बांधकाम दगडात होतं ते दगडात ठेवा जे झालेलं, आणि या पुढचं एकही दगड किंवा वीट तिथं लावताना पुढचं बांधकाम विटेचं, यापुढे दगड लागणार राहणार. आणि म्हणून शनिवारवाडा काही भाग दगडाचा आणि काही भाग विटेचा. किती सोपी गोष्ट असते, आपण पाहतो पण त्याकडे बघत नाही.
आता तुम्ही शनिवारवाड्याच्या उजव्या बाजूला गेलात तर तिथले दगड असे वेगवेगळे आकाराचे आहेत आणि इथले व्यवस्थित दगड चौकोनी आहेत. अरे बाबा, खरं तर चौकोनी दगड आणि तिथं वेडेवाकडे मोठे का बरं? तर इथे 700 वर्षापूर्वी पुण्यामध्ये एक कोट होता पुण्याच्यासाठी. बडा अरब त्यांनी इथं एक कोट बांधला होता पुण्याला, तो पुढे पाडला. त्या कोटाचे अनायसे दगड मिळाले होते, म्हणून तुम्हाला पश्चिम बाजूच्या तटाला खालच्या बाजूला काही अनिबंध म्हणजे ज्याला आकार नसलेले वेडे वाकडे दगड लावलेले दिसून येतात, ते 700 वर्षापूर्वीच्या कोटाचे. आता हा कोट इथं बाजीराव पेशवा का आला? तर याच्या अगोदर बाजीराव पेशवे हे साताऱ्यामध्ये राहत होते आणि साताऱ्यामध्ये ज्यावेळेस बाळाजी विश्वनाथ पेशवे हे साताऱ्यामध्ये आपल्या साताऱ्यामध्ये सासवडमध्ये राहत होते, सासवडमध्ये राहत होते. आणि सासवड इथे पाण्याचं दुर्भिक्ष आहे. राजधानीचं ठिकाण करायचं तर तिथं लाखो लोक राहायला येणार आणि त्या लोकांची सगळ्यात मोठी गरज पाणी आहे. आणि सासवडला दुष्काळी भाग असल्यामुळे पाणी नाही आणि म्हणून आणि संपूर्ण भारताच्या चारही बाजूला जर आपल्याला जायचं झालं तर पुणे हे मध्यवर्ती सेंटर पॉईंट आहे. सगळे मार्ग पुण्यात येतात आणि या दृष्टिकोनातून बाजीरावांनी पुण्यात राहण्याचं, पुण्याला राजधानी करण्याचं ठरवलं. एक दंतकथा सांगितली जाते पण तिच्यात सत्यता नाही. ही.